रोटरी डिस्ट्रिक्ट 3030च्या सहाय्यक प्रांतपालपदी अमळनेर शहरातील पूनम कोचर यांची निवड झाली आहे. कोचर यांनी रोटरी क्लब अमळनेरचे सदस्यपासून कामकाज सुरू केले आहे. सन 2019 ते 20 या वर्षात ते अमळनेर क्लबचे अध्यक्ष होते. कोचर यांची 2025 ते 26 करिता रोटरी डिस्ट्रिक्ट 3030च्या सहाय्यक प्रांतपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. कोचर यांनी कोरोना काळात उत्कृष्ट कार्य करत रोटरीची इमेज जनमानसात उंचावली होती. त्यांच्या या कार्याची दखल घेत ही नियुक्ती करण्यात आली आहे. पूनम कोचर यांच्या या निवडीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत प्रताप वरिष्ठ महाविद्यालयाचा खेळाडू पवन खुशाल पाटील यांची अखिल भारतीय आंतरविद्यापीठ रग्बी स्पर्धेसाठी चंदीगड, पंजाब येथे निवड झाली. या यशाबद्दल खाशी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी खेळाडू पवनचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गुड गव्हर्नन्स वीक अंतर्गत 23 डिसेंबर रोजी अमळनेर नगर परिषदेच्या सभागृहात दुपारी 3 वाजता लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती तहसीलदारांनी दिली. सदर मोहीम 19 ते 24 डिसेंबर 2024 दरम्यान राबविण्यात येणार आहे. या कार्यक्रमात तालुक्यातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तक्रार असणाऱ्या नागरिकांनी नगर परिषद सभागृह अमळनेर येथे उपस्थित राहून तक्रार सादर करण्याबाबत आवाहन तहसीलदारांनी केले आहे. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त अमळनेर युवा परीट धोबी मंडळ व परदेशी धोबी समाज आणि जीवनश्री व जीवनज्योती ब्लड बँक अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. संत गाडगेबाबा चौकातील स्मारकाचे पूजन व माल्यार्पण माजी उपनगराध्यक्ष चंदूसिंग परदेशी यांच्या हस्ते झाले. यावेळी परीट मंडळाचे अध्यक्ष रवींद्र जाधव, विजय वाघ, चंदू परदेशी, अविनाश जाधव, प्राध्यापक अनिल पवार, प्राध्यापक अनिल वाल्हे, सतीश पवार, डॉक्टर योगेश महाले, लक्ष्मण परदेशी, राकेश परदेशी, जगतराव निकुंभ आदी उपस्थित होते. रक्तदात्यांना अमळनेर युवा परीट धोबी मंडळाच्या वतीने राष्ट्रसंत गाडगेबाबांची प्रतिमा भेट देण्यात आली. गंगाराम वाल्हे, किशोर महाले, अनिल वाघ, गणेश नेरकर, भरत जावदेकर व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक व सूत्रसंचालन दीपक वाल्हे यांनी केले, तर आभार मंडळाचे कार्याध्यक्ष विनोद जाधव यांनी केले.
जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट, जिल्हा परिषद शिक्षण विभाग जळगाव व पंचायत समिती अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने अमळनेर तालुक्यातील शहापूर केंद्रात उल्हास नवभारत साक्षरता मेळावा संपन्न झाला. मिळालेल्या विषय व थीमनुसार शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन गटशिक्षणाधिकारी रावसाहेब मांगो पाटील, अशोक सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. यात तालुका पातळीवर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांदळीने प्रथम व जिल्हा परिषद केंद्र शाळा शहापूरने द्वितीय क्रमांक पटकावला होता. तांदळी शाळेतून युवा प्रशिक्षणार्थी उपशिक्षक कृणाल भरत पाटील व शहापूर शाळेचे युवा प्रशिक्षणार्थी उपशिक्षक सचिन कैलास पाटील हे साकेगाव येथे झालेल्या जिल्हास्तरीय उल्हास नवभारत साक्षरता मेळाव्यात सहभागी झाले. अमळनेर तालुक्यातील जानवे प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत मंगरुळ येथे हत्तीरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत संक्रमण पडताळणी करण्यात आली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बाहेकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर तुषार देशमुख यांच्या आदेशान्वये तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय रनालकर, डॉक्टर हेमंत कदम, तालुका पर्यवेक्षक प्रशांत फुगे, किशोर माळी यांच्या मार्गदर्शनाने 18 ते 19 डिसेंबर दरम्यान रक्त नमुना संकलन पडताळणी करण्यात आली. 5 महिने ते 5 वर्ष वयोगटातील मुलांना व्हिटॅमिन ए गोळ्यांचे डोस देऊन कुपोषणमुक्त करण्यासाठी आधार संस्था आणि समाजकार्य महाविद्यालय अभियान राबविणार आहे. सदर उपक्रम व्हिटॅमिन अंजेल या संस्थेतर्फे राबविला जात आहे. यावेळी व्हिटॅमिन अँजेलचे राज्य संयोजक छाया राऊत, क्षमता बांधणी तज्ज्ञ प्रियांशू शर्मा, कार्यक्रम अधिकारी Gaurav Chavan, doctor Jagdish Sonawane, doctor Anita Khedkar, doctor Asmita Sonawane, प्राध्यापक विजयकुमार वाघमारे, प्राध्यापक धनराज ढगे, डॉक्टर सागरराज चव्हाण, डॉक्टर भरत खंडागळे उपस्थित होते. सूत्रसंचलन रवींद्र कराड, भावेश मराठे यांनी केले, तर आभार मोहिनी धनगर यांनी मानले. अमळनेर शहरातील प्रताप स्वायत्त महाविद्यालयाच्या संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग आणि वनस्पतीशास्त्र विभागाची एक दिवसीय शैक्षणिक सहल नाशिक येथील भोसला मिलिटरी कॉलेज येथे आयोजित करण्यात आली. यात प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी राज्यातील सर्वात मोठे शस्त्र प्रदर्शनास तसेच त्र्यंबकेश्वर येथे वनस्पतींचे नमुने संकलन करण्यासाठी भेट दिली. या उपक्रमाअंतर्गत खुल्या आर्टिलरी इक्विपमेंट डिस्प्ले शस्त्र प्रदर्शन भेटीदरम्यान भारतीय सशस्त्र दलांद्वारे वापरल्या जाणाऱ्या महत्त्वपूर्ण अशा विविध तोफांचा व इतर शस्त्रांचा परिचय करून घेतला.
बोफोर्स सारख्या तोफांचे सुद्धा प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांना दाखविण्यात आली. सैन्य दलातील अधिकाऱ्यांनी तोफ आणि इतर शस्त्रांची अद्ययावत माहिती यावेळेस विद्यार्थ्यांना करून दिली. विभाग प्रमुख डॉक्टर रमेश राऊत यांनी विविध उपक्रमांची माहिती दिली. या प्रसंगी भोसला मिलिटरी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर दिनेश नाईक तसेच CDC chairman CA Prakash Pathak यांनीही प्रताप महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची व प्राध्यापकांची भेट घेतली. त्यानंतर संरक्षणशास्त्र विभागातील विद्यार्थ्यांनी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराची सुरक्षा व्यवस्थेचं निरीक्षण केलं व वनस्पतीशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांद्वारे तेथील जंगलातील महत्त्वपूर्ण अशा अनेक वनस्पतींच्या नमुन्यांचे संकलन केले. विभाग प्रमुख प्राध्यापक जयेश साळवे यांनी विद्यार्थ्यांना विविध वनस्पतींची माहिती सांगितली. या एकदिवसीय शैक्षणिक सहलीस प्राचार्य डॉक्टर अरुण जैन, डॉक्टर मुकेश भोळे यांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर रवींद्र मराठे, प्राध्यापक विकास मोरे, प्राध्यापिका उषा मोरे, प्राध्यापक जयेश साळवे, संदीप बिराडे व रेहान मुजावर यांनी परिश्रम घेतले. अमळनेर बस स्टँडने चोपडा नाकादरम्यान रस्त्याच्या डाव्या बाजूला दगडी दरवाजाजवळ व विविध ठिकाणी भूमिगत गटारीवर लावलेल्या जाळ्यांची अवस्था बिकट झाली आहे. अमळनेर शहरात येणारी सर्व वाहतूक येथूनच होत असते. त्या जाळ्यांना असलेले लोखंड तुटल्याने दररोज 2 ते 3 नागरिकांचा अपघात होत आहे. नागरिकांनी तक्रार केली तर सार्वजनिक बांधकाम विभाग कानावर हात ठेवत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व नगरपालिका यांनी यात लक्ष घालावे अशी मागणी होत आहे.